राज्यात सर्व धर्मियांमधील साठ वर्षे वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पहिली रेल्वे Kolhapur जिल्ह्यातून अयोध्येसाठी अठ्ठावीस सप्टेंबरला जाणार असल्याची माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. त्यासाठी Kolhapur जिल्ह्यातून दोन हजार एकशे सेहेचाळीस अर्ज आले होते. त्यापैकी एक हजार नऊशे त्र्याऐंशी अर्ज पात्र ठरले. त्यातून आठशे लाभार्थी लॉटरी पद्धतीने निवडले गेले आहेत. या ज्येष्ठ नागरिकांचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी अभिनंदन केलं. राज्यात सर्व धर्मियांमधील साठ वर्ष वयावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत राज्यात पहिली रेल्वे Kolhapur जिल्ह्यातून अयोध्येसाठी अठ्ठावीस सप्टेंबरला जाणार आहे. या योजनेसाठी दोन हजार एकशे सेहेचाळीस अर्जातून एक हजार नऊशे त्र्याऐंशी अर्ज पात्र ठरले आणि त्यामधील आठशे लाभार्थी लॉटरी पद्धतीने निवडले गेले आहेत. अर्ज केलेल्यांपैकी करवीर तालुक्यातील दोनशे पंधरा, हातकणंगले तालुक्यातून एकशे एकाहत्तर, शिरोळमधून एकोणऐंशी, कागल तालुक्यातून एकशे अठरा, panhala तालुक्यातून एकोणपन्नास, भुदरगड तालुक्यातून बत्तीस, गगनबावडा तालुक्यातून दोन, शाहूवाडी तालुक्यातून तीन, राधानगरी तालुक्यातून चाळीस, आजरामधून तीन, गडहिंग्लज तालुक्यातून अठ्ठेचाळीस आणि चंदगडमधून चाळीस अशा एकूण आठशे लाभार्थ्यांची निवड झाली आहे. लाभार्थ्यांना अयोध्येला घेऊन जाणाऱ्या रेल्वेला अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी छत्रपती शाहू महाराज टर्मिनसमधून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सुरुवात होणार आहे.
अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ पन्नास वाजता छत्रपती शाहू महाराज टर्मिनल Kolhapur इथून अयोध्या येथे तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अयोध्या धाम येथे ती पोचेल व अयोध्या दर्शन घेऊन परत एक दहा दोन हजार चोवीस रोजी अयोध्या धाम येथून निघून हे ज्येष्ठ नागरिक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शाहू महाराज टर्मिनल Kolhapur येथे पोचतील. मला अशासाठी आनंद आहे की राज्यातील पहिली अयोध्या दर्शनासाठी रेल्वे Kolhapur आमधून अठ्ठावीस तारखेला धावणार आहे.
ही रेल्वे अयोध्यामध्ये तीस सप्टेंबरला पोहोचेल आणि अयोध्या दर्शन घेऊन परत एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निघेल आणि तीन ऑक्टोबरला Kolhapur ला पोहोचेल. निवड झालेल्या लाभार्थ्यांचा प्रवास, निवास, भोजन असा खर्च महाराष्ट्र शासनाच्या वतीनं करण्यात येणार आहे.